कर्म. एका राजाला चार राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तो तिला फक्त प्रेमाने बघत राहायचा. दुसरी राणी इतकी सुंदर होती की तो तिला सतत जवळ घेऊन बसायचा. तिसरी राणी इतकी सुंदर होती की तो तिला कायम बरोबर घेऊन फिरायचा. चौथ्या राणीकडे तो कधीच लक्ष द्यायचा नाही. राजा म्हातारा झाला. तो मरणासन्न अवस्थेत असताना त्याने पहिल्या राणीला बोलावले आणि म्हणाला, मी तुला एवढे प्रेम दिले, तू माझ्याबरोबर येशील का? राणी म्हणाली, मी तुला इथेच सोडून देणार आहे. राजाला दुःख झाले, पण त्याने दुसऱ्या राणीला तोच प्रश्न विचारला. राणी म्हणाली, मी तुमच्याबरोबर स्मशानापर्यंत येईल, त्यापुढे नाही. राजाला अपार दुःख झालं. त्याने आशेने तिसऱ्या राणीला विचारले, तू तरी माझ्याबरोबर येशील का नाही? तिसरी राणी म्हणाली, मी तुम्ही गेल्याबरोबर दुसऱ्या कुणाबरोबर जाणार आहे, तुमच्याजवळ राहणार नाही. आता मात्र राजाच्या दुःखाला पारावार राहिला नाही. तो विचार करू लागला, मी या राण्यांवर माझे पूर्ण जीवन घालवले, त्या कधीही माझ्या नव्हत्याच. माझे जीवन व्यर्थ घालवले, फुकट वेळ, पैसा, आयुष्य खर्च केले. तेवढ्यात राजाची चौथी राणी तेथे आली, जिच्याकडे राजाने कधीच लक्ष दिले नव्हते. तिला अंगभर कपडे नव्हते की तिच्या अंगावर मांस नव्हते की दागिने नव्हते. ती म्हणाली, तुम्ही जाल तिकडे येईल, नरकात असो की स्वर्गात, कोणत्याही प्रकारचा जन्म असेल तरी मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही. हे माझे तुम्हास वचन आहे. राजा थक्क होऊन समोर पाहत राहिला. विचार करू लागला की जिला प्रेम तर सोडा, साधा प्रेमाचा शब्द कधी दिला नाही ना पूर्ण आयुष्यात जिची कधी एक क्षणभर काळजी केली, ती आज माझ्यासाठी सर्वस्व अर्पण करत आहे. राजाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्याने मोठ्या समाधानाने आपला प्राणत्याग केला. कोण होता तो राजा? कोण होत्या त्या तीन राण्या? कोण होती ती चौथी राणी? इतकं प्रेम देऊनही त्यांनी राजाचा त्याग का केला? त्या उलट चौथी ती राणी जिच्याकडे राजाने कधी लक्ष दिले नाही, पण तरीही एवढा त्याग का केला? तो राजा दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः आपणच आहोत. आपली पहिली राणी जी आपल्याला जागेवरच सोडते ते म्हणजे आपले शरीर, ज्याला आपण आयुष्यभर बघत राहतो. आपली दुसरी राणी आपल्याला स्मशानापर्यंत सोडवण्यात येते ते म्हणजे आपली मुलं, आप्तेष्ट, मित्र, थोडक्यात समाज. आपली तिसरी राणी जी आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाते म्हणजे पैसा. आपल्या मृत्यूनंतर आपली संपत्ती लगेच दुसऱ्याची होते. आता सर्वात दुर्लक्षित चौथी राणी म्हणजे पुण्यकर्म, म्हणजे आपण सद्भावाने, निस्वार्थपणे आणि विना अहंकाराने केले, जिच्याकडे बघण्यास आपणास अजिबात वेळ नाही, तरीही जन्मोजन्मी आपल्याबरोबर येतच असते. Thanks for watching.